काय फ्रीज मध्ये काय खायला?
मोदक.
मोदक. हा हा मोदक मला पण पाहिजे. चल मोदक मोदक चल.
घे घे.
पहिले बंद कर.
घे.
बिल येतं इथं, बिल येतं.
तुझ्या हाताला मारतो कसं?
ई त्याची बोल आता काहीतरी.
शेगलाची भाजी बनवणार आहे.
हा
ती अशी त्याच्या साफ करायचं.
बेल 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 बी.
मित्रांनो, पुन्हा एकदा अक्षय ब्लॉग तुमचं सगळ्यांचं मी स्वागत करतो. होता कशा आहात मित्रांनो? आता काय बोलतो?
तर गाईस, आज आम्हीच वॉल मी वॉल
अरे कहना क्या चाहते हो?
vlog करणार आहे. साडेसहा साडेसहा वाजलेत.
हा
तर बघूया आता पुढे काय होणार आहे माझ्या सोबत. तर चला, तर कारण की मी गणेश चतुर्थीला गावाला जाताना vlog करणार आहे, तर पाहायला विसरू नका. वेदांत वेदांत से वेदांत से वेदांत नाही, वेदांत व्लॉग्स राणे, वेदांत राणे व्लॉग्स असं टायटल आहे.
हो टायटल नाही, नाव आहे चॅनल.
ओ सॉरी, चॅनलचं नाव. माझ्या माझ्या vlog मध्ये कॉमेडी भरपूर होणार आहे.
नाचा आता फायनली घरी आलोय. ह्यो नाचतोय बघा. शिंदेचं गाणं लागलंय, निक शिंदे. आता हे काय कत्तक कत्तक
गाईस, माझा फेवरेट डान्स
हे कोणतं आहे? कोंबडी पिसाली.
कोंबडी.
हे कोंबडी पिसाळले डान्स काय करताय? असं एवढं गाणं लागलंय. या साईडला चहा बनते. चहा कोणी बनवले चहा? हा बघू शकता चहा बन.
गाईस, आता मी गरम चहामध्ये हात टाकणार आहे.
हा टाकला. कसं लागलं? गरम लागला. आता तुम्हाला नंतर दाखवतो. आता मी नॉर्मली
गाईस, तर आम्ही आता आहे ना किचन मध्ये ना दहीहंडी करणार आहे. दहीहंडी.
किचन दाखवतो, बघू शकता. हे असं किचन आहे. आता आपल्याला एवढं काय माहिती नाही किचन मध्ये काय काय असतं ते.
गाईस, किचन मध्ये ना आम्ही दहीहंडी करणार आहे, तर तुम्ही बघायला विसरू नका.
हा हा
आता आम्ही चिकन,
हा हे बघा सगळं भांडी बिंडी तशीच आहेत. सगळा पसारा आहे, जरा थोडं समजून घ्या.
गाईस, इथे बघा आपला चिकन मध्ये गा
जरा गॅस फास्ट करूया. चहा पिऊया. चहा खायला काय फ्रीज मध्ये काय खायला?
मोदक.
मोदक. हा हा मोदक मला पण पाहिजे. चल मोदक मोदक चल.
घे घे
पहिले बंद कर.
घे.
बिल येतं इथं, बिल येतं.
तुझ्या हाताला मारतो कसं?
ई
घे पाहिजे तर.
नको, बाहेर घेऊन चल, बाहेर घेऊन.
अहू!
काय चल. मी ही बघा, ही माझी मम्मी आहे आणि इकडे या साईडला बहीण आहे, ती काय कामच करत असते नुसती. मी भाजी साफ करते. कोणती भाजी बनवणार आहे आज?
शेगलाची
शेंगलाची भाजी. मम्मीची माझ्या फेवरेट भाजी आहे शेंगलाची. बोल आता काहीतरी.
शेगलाची भाजी बनवणार आहे.
हा,
ती अशी त्याच्या साफ करायचं, एक पण देठ ठेवायचा नाही.
रेसिपी सांगते, रेसिपी.
साफ चांगली अशी करून घ्यायची, एक पण देठ ठेवायचा नाही.
ओके, हे बघा, ही डेट आहे ना.
देठ ठेवला दाताखाली येते. हे बघा, असा तो देठ असतो.
ओके
सगळी साफ करून घ्यायची, तिला बारीक चिरायचं, कांदा मिरची खोबरं टाकून ती मस्त ती बनवायची, तेल बिल टाकून, आणि मग ती सर्व करायची.
ओके. हे हे दांडा नाही ठेवायचं ना का ते
नाही, एक पण दांडा नाही ठेवायचा.
हे बघ कोथिंबीर.
कोथिंबीर. हावऱ्या किती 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 खाल्ले मोदक खरं सांग, किती खाल्ले मोदक? सहा. काय पण फेकतो हा का, एक तरी खाल्लं तरी सहा सांगतो. मी माझ्या असतं जाम.
नाही, आधी खाल्ले हे बघ.
काय दांडी खातोस? माझ्या बेडूक होतस का रे बेडूक?
नाही मांजर,
मांजर.
कुत्रा कुत्रा.
चला आता चाय ते आपल्याकडे खायला.
हे काय आता?
हे बघा, ही बसले का? हे काय खाते तू? काय विटामारी काय का विटामारी?
तिघांनी थोडं थोडं टाक, थांब, थांब, थांब.
चहा बी पिऊ मस्त, फ्रेश बिश होऊ.
बाई, ती बघ कशी.
हा दोघं भाजी ते पुढे नाही,
अरे मला चाय पियायची आहे.
लहान आहेस का रे?
हा
हा ठीक आहे, चल आता आपण चहा बी पिऊ आणि नंतर भेटूया, कारण फ्रेश होतो आणि आपल्याला नंतर एक तुम्हाला आम्ही काहीतरी एक नाश्ता बनवणार आहे, काहीतरी खायला, ते नंतर तुम्हाला नंतर समजेल.
एक आहे. ए, तू अक्षय, ए याच्यात चहा टाक थोडी.
वेदू बसलेला आहे, आम्ही काय बनवतोय ते तुम्हाला नंतर समजेलच. बघू शकता, कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, या साईडला कुरमुर आहेत आणि वेदू जरा कट करतोय. ते आज
तर कुकर लावते, स्वयंपाक करते.
कुकर, ओके कुकर लावते, कुकर थोडं वेळ देईल, कुकर बिकर लावून तिथे मम्मी येईल. तर वेदूने मग असे कोणी कापलेले कांदे मला जरा सांग ना, असे कोणी कांदे कापलेले?
खायचेच तर आहे ना, कसे पण कापा, खायचेच आहेत.
हा बघा कां हो, आम्ही आज बनवणार होतो भेल, तर बघू शकता फायनली इथे कुरमुर आहेत, या साईडला कांदा, टोमॅटो, मिरची पण घेतले, जास्त नाही घेतले, आणि लिंबू, आणि हे एक मसाला घेतलाय.
आले स्टेशनला.
या साईडला आमचूर मसाला, इकडे मम्मी आहे. आता आम्ही बनवतोय भेल, तर टाक कुरमुरे वेदू. हा फरसन बिरसन टाकू, नंतर भेटते तुम्हाला. आता पहिला टाकतोय फरसन, टाक कांदा टाक याच्यामध्ये.
कांदा टाकू?
हा कांदा टाक. वेदूने सगळं कांदा बिंदा चिरला आहे का. तर चला आता भेल बिल पूर्ण एकदम रेडी बिडी करतो आणि तुम्हाला भेटतो. रे हा पिळतोय बघा कसा. ते रिएक्शन बघा, असं दाबतोय कोणतरी
हे आला वाटतं.
अंगात काय ते दाखवा. रिएक्शन बघायची, रिएक्शन बघायची.
वाह क्या एक्टिंग कर रहा है.
मिक्सिंग.
तेवढे घेतले. हा, बरं.
स्वाद अनुसार आमचूर पावडर.
अजून एक धडा.
अजून एकदा टाकू.
ते काढलं ना पाणी परत ठेवलं.
बस.
तर आमचूर बिमचूर पावडर टाकून झालेले आहे. पण मस्त पॅक करूया आता याला आणि झाकण लावून ठेवून देऊया. जास्त आमचूर पावडर नाही टाकायची, टेस्टसाठी म्हणजे चांगलं वाटतं. तर बघूया चांगली आली असेल ना मित्रांनो, मी तुम्हाला नक्की सांगणार चांगली आली आहे. तर
भेल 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 भी
फर्स्ट टाइम मी असा डेली ब्लॉग करतोय घरच्या घरच्यांसोबत. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटतोय नक्कीच मला कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर तुम्हाला असे ब्लॉग, तुम्हाला माझे ब्लॉग बघायला आवडतील का ते पण नक्कीच सांगा. गणपती वर्कशॉपचे ब्लॉग्स पण येणार आहेत. मी डोंबिवलीमध्ये जे जे पहिले पण मी केलेले आहेत, पाठच्या वर्षी पण मी केलेले, जेवढे मला कव्हर करता येतील तेवढे मी गणपतीचे वर्कशॉप कव्हर केले होते डोंबिवलीमध्ये. कोणी चॅनल नवीन असेल मित्रांनो, चॅनल सबस्क्राईब करायला नका
अजय.
भेल.
विसरू. बघतो आणि तुम्हाला नक्की सांगतो. तर चला बघा दमलाय पोरगा भेलबिल करून, हा बघा झोपला.
पडलो.
आता मम्मी भेल वाटते सगळ्यांना आणि तिघं आणले आणि आमचं झालेलं आहे. आता मम्मी खाते आणि या साईडला बहीण बसले खायला. तर मित्रांनो आम्ही यांचे भेल बिल सगळे खाऊन झालेले आहे, बघू शकता मम्मी भेल खाते. कशी वाटली भेल बनवलेली?
छान आहे.
अजून तर एवढे उरले ते सध्या पप्पा यासाठी ठेवले, आमचे खाऊन झालं आता. तर चला मित्रांनो, आता आम्ही इथेच ब्लॉग एंड करतोय आणि तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला मला नक्कीच कमेंट सेक्शनमध्ये नक्कीच सांगा. तर चला आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, मी फर्स्ट टाइम माझ्या ब्लॉगमध्ये आलेले आहे. चला आपण आता नेक्स्ट ब्लॉगमध्ये भेटूया, तोपर्यंत बाय.